नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी अमरावती जिल्ह्यातील मोझरी या ठिकाणी आहो आणि मोझरीमध्ये जे आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पवित्र गावामध्ये जे आहे माजी मंत्री बच्चू कडू यांनी 8 जूनपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या अन्नत्याग आंदोलनाला निळवादळ जे महाराष्ट्रामध्ये एक नाव आहे, पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे ऑल इंडिया पॅन्थरचे दीपक भाऊ केदार यांनी भेट दिलेली आहे.
महाराष्ट्र राज्य जागृत मानव विद्यार्थी वाचक संघटना यांनी बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्यागाला उपोषण केल्याबद्दल आपलं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कृपया विनंती आहे की इथे थोड्या वेळात सर्व जे कलेक्टर साहेब, SP साहेब या ठिकाणी येत आहेत.
मी तुम्हाला सांगू इच्छितो की दीपक भाऊ केदार महाराष्ट्रामध्ये असल्या प्रकारचे आंदोलन कुठेही जरी होत असेल तर दीपक भाऊ केदार त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी निश्चितच येत राहतात.
स्टेजवरती कृपया जे इतर आपले लोक आहेत त्यांना विनंती आहे की आपण कृपया स्टेजवरती गर्दी करू नका.
आज संभाजीनगरवरून दीपक भाऊ केदार थेट या आंदोलनाला भेट देण्यासाठी आलेले आहे.
नंबर 2, स्टेजच्या समोर जे भाऊंना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलेला आहात, तर आपल्याला विनंती आहे की ऑनलाईन आपल्याला स्क्रीनवरती दाखवण्यात येणार आहे, तर आपण ते खाली बसून आपण पाहू शकता.
भाऊ, काय सांगाल, बच्चू भाऊ कडू यांना आज पाठिंबा दिला आणि बच्चू भाऊ कडू 8 तारखेपासून आज 5वा दिवस आहे अन्नत्याग आंदोलन करीत आहे, पण मात्र सरकारचा कुठलाही रिस्पॉन्स आजपर्यंत मिळाला नाही.
तर कृपया विनंती आहे की आपण खाली बसून घ्यायचं.
गेंड्याच्या कातडीचे झालेत. आंदोलन करायची गरज का पडली?
बिलकुल.
तुम्ही जर जाहीरनाम्यामध्ये लिहिलंय की आम्ही शेतकरी कर्जमाफी करणार, महात्मा फुले कर्जमुक्ती म्हणून तुम्ही नाव दिलं, आणि मग कशासाठी?
काय जुमला होता?
जुमला नाही तर काय? सगळ्याला अमित शहाची नरेंद्र मोदी सवय लागली, जुमलेबाज झालेत, मतं घेऊच तर नाटक करतायत. एकीकडे लाडली बहीण योजनेसाठी पैसे देत आहे, अरे पण त्या लाडली बहीणच्या कपाळाचा सिंदूर पुसला जातोय ना, त्या सिंदूरसाठी लढताय. हे सिंदूर महत्वाचं नाही, देशातला प्रत्येक सिंदूर महत्वाचा आहे.
या ठिकाणी ग्रामपंचायत वाकुर्डे बुद्रुक यांनी देखील बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणासाठी पाठिंबा दिलेला आहे.
मला आश्चर्य वाटतंय की 5 दिवस अन्न त्याग करावं लागतं बच्चूभाऊ सारख्या नेत्याला. दिव्यांगाचा प्रश्न आहे, दलितांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतमजुरांचा प्रश्न आहे.
त्याबद्दल ग्रामपंचायतीचे व सर्व कमिटीचे या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत
शेतमजुराचा तर किती भयानक आहे, तो भूमिहीन आहे, त्याला दादासाहेब सबलीकरण योजनेतून तुम्ही 4 एकर जमीन देणार होते, ती दिली नाही, त्याला जमीन नाही. मजुरी करत असताना त्याने आत्महत्या केली तर नोंद सुद्धा होत नाही.
14 तारखेला 14 जूनला बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्यागाच्या उपोषणाच्या अनुषंगाने 14 जूनला राज्यभर चक्काजाम आंदोलन या ठिकाणी होणार आहे.
त्यांचा आवाज उठवण्यासाठी बच्चूभाऊ या ठिकाणी बसलेत. रमाई घरकुलचा हात त्या ठिकाणी 5 लाख निधी व्हावा यासाठी बसलेले आहेत. म्हणजे वंचित शोषितांच्या आवाजासाठी 5-5 दिवस एक एवढ्या मोठ्या प्रहारच्या नेत्याला उपोषण करावं लागतं.
आपल्या परीने आपण आपल्या भागात आपण त्या ठिकाणी राहताय, तिथे आपल्याला चक्काजाम करून
हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे आणि हे व्यवस्थित नाही.
सरकारने आश्वासन दिलं होतं की सातबारा कोरा, आणि त्यामुळे सरकार शेतकऱ्यांनी सुद्धा भरभरून जे आहे मतदान केलं, पण अजून सातबारा कोरा झाला नाही.
बच्चूभाऊंच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. शासनाने जो दुटप्पी भूमिका घेतलेली आहे त्याला जागा करण्यासाठी हा 14 जून आपल्या सगळ्यांसाठी महत्वाचा आहे.
बच्चू भाऊंना रस्त्यावर यावं लागलं.
7/12 कोरा 1986 पासून होत नाही.
आपल्याला विनंती करण्यात येते की आपण या चक्काजाममध्ये सहभागी व्हायचे.
तुर्भे कुटुंब 1986ला उंदराचं औषध पिऊन सगळं कुटुंब मेलं होतं ते शेतकऱ्याचं. त्याच्यानंतर आत्महत्या बाहेर यायला लागल्या. आज वर्षाला 3000 आत्महत्या शेतकऱ्यांच्या होत्यात आणि मजुराची तर नोंद सुद्धा होत नाही. MIDC भागात मारणाऱ्या मजुराची नोंद सुद्धा होत नाही. का बरं? किमान वेतन म्हणून तुम्ही नोकरशहाला मिनिमम 18,000 19,000 देताय. शेतकरी तेवढं कमवतोय का आज?
शेतकऱ्यांनी आत्महत्याच्या करणाऱ्या चिठ्ठीमध्ये लिहिलंय की आमची ही शेवटची पिढी असेल, याच्यानंतर कोणी शेतकरी होईल की नाही. तरुणांचं म्हणणं आहे आम्हाला मुली भेटत नाहीत, ते आत्महत्या करायला लागलेत.
बिलकुल.
सगळ्यात मोठा प्रश्न आहे शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीचा. शेतकऱ्यांची जाणीव नाही, तो कसा जगतो याचं काही घेणं देणं नाही. एका कुटुंबात 2-2 3-3 लोक मारतायत, विधवा पत्नी फिरतायत, लेकरं तिकडं असणारे भिकाला लागले, शिक्षण होत नाही आणि तुम्ही असणारे त्यांना या ठिकाणी सातबारा कोरा करण्याचा भूल थापा देऊन मतं घेता आणि पुन्हा मग असणारे वेगवेगळ्या अनैसर्गिक आघाड्या करता आणि कशाही पद्धतीने सत्तेत जाताना जाहीरनामा फाडून टाकता. मग जाहीरनामा कशासाठी? फक्त भुलभुलैया नामा करा, त्याला जुमलेबाज नामा करा.
शेतकऱ्यांचा एकमेव प्रश्न मांडणारे बच्चूभाऊ कडू विधानसभेमध्ये सुद्धा रेटून धरायचे शेतकऱ्यांचा प्रश्न. अशा बच्चूभाऊ सारख्या नेत्यांना सुद्धा पराभवाचा सामना करावा लागला. कुठेतरी जनता सुद्धा किंवा शेतकरी सुद्धा चुकत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
नाही,
म्हणजे निवडणुकीच्या वेळेस
शेतकऱ्याची इथं चूक नाहीये. मोठ्या प्रमाणात डिजिटल आणि सगळ्या प्रकारचा प्रोपोगंडा इश्यू वापरला जातो. काहीच नसतं, फक्त प्रोपोगंडा आणि विश्वास बसतो. विश्वास बसला की मतं देतात लोक. याच्यात विश्वासात घेण्याचे आधुनिक जे जे पर्याय आले, अरे तुम्ही साधा मोबाईल काढा, काही ऍप काढलं तरी तुम्हाला मोदीची जाहिरात दिसते, देवेंद्र फडणवीसची जाहिरात दिसते. मेंदूवर हॅमरिंग झालंय, करतील काहीतरी असा भाबडी आशा आहे, दुसरं काय याच्यामध्ये? त्यामुळे शेतकऱ्याला आम्ही दोष देत नाही. शेतकऱ्यांनी जर त्यांच्या अस्तित्वाला जाग झालं ना या आंदोलनाच्या माध्यमातून, तर या 2 महिन्याच्या आत
नाही, पण आश्वासनाला बळी पडतो शेतकरी एवढं तर तुम्ही मान्य करणार.
नाही,
जे निवडणुकीच्या वेळी आश्वासन देतात त्या आश्वासनाला बळी पडत नाही.
शेतकरी भोळा आहे हो, बळी पडतो, बळी पडणारच ना.
किती दिवस शेतकरी भोळा राहील?
पण आज त्यांच्या लक्षात आलं ना, एक है तो शेफ है. शेतकरी शेफ नाही, वैष्णवी घरात सेफ नाही, रस्त्यावर लोक सेफ नाहीत, शेतकरी सेफ नाही. आता त्यांच्या लक्षात आलंय ना, म्हणून तर इथं काय एवढी गर्दी आहे. बच्चूभाऊच्या आंदोलनाला राज्यव्यापी पाठिंबा काय? कारण त्यांना त्यांची चूक लक्षात आली की हे 3 टकूचे यांना सत्तेची मस्ती चढली आणि यांच्या मस्ती उतरवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा आसरा आहे आणि त्या बळावरती येणाऱ्या 2 महिन्यात महाराष्ट्रात जनउठावची स्थिती होईल.
अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना या संघटनेचे सरचिटणीस सचिन स्वामी या ठिकाणी आले, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे आभार.
हे माझ्या बाजूला अजय पाटील, सगळ्यात आधी शेतकऱ्याचं आंदोलन त्यांनी ग्रामीण भागात तांदळा सुरू केलं, शेत कर्जमाफीचं 10 दिवस ते पण आंदोलन करून आलेत.
महाकाली माता गौरक्षण युवक चॅरिटेबल ट्रस्ट संघटना मनीष अमरावती, स्वतः शक्ती महाराज येऊन यांनी पाठिंबा दिला, भाऊंनी भेट घेतली, त्यांचे आभार.
गावागावात आंदोलन सुरू आहेत आणि मी त्या ठिकाणी गेलो होतो, 500 लोक गावातले एकवटलेत.
संभाजी ब्रिगेड पार्टी मनोज भाऊ अखिल स्वतः आले, पाठिंबा दिला, भाऊंनी भेट घेतली, मनपूर्वक आभार.
पाण्याचा प्रश्न, शेतीचा प्रश्न गंभीर आहे आणि हा मूलभूत प्रश्न, मजुरांचा प्रश्न घेऊन बच्चूभाऊ लढतायत.
महाराष्ट्र राज्य ग्राम रोजगार सेवक कर्मचारी संघटना त्यांचे संस्थापक अध्यक्ष या ठिकाणी आले, त्यांनी भाऊंची भेट घेतली, त्यांचे सुद्धा मनपूर्वक शतशः आभार.
आम्ही त्यांना पाठिंबा दिलाय आणि त्यांच्या प्रत्येक आंदोलनात संघटना मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी उभा राहणार आहे. राज्य सरकारला इशारा देतोय की 24 तासाच्या आत या आंदोलनाचा तोडगा काढा.
अखिल भारतीय गुरुसेवा मंडळ, गुरुदेव सेवा मंडळ.
काय कृषी मंत्री भेटला हो?
ढेकळाचं हे करू का पंचनामा?
केंद्रीय प्रचार विभाग यांच्या वतीनं सुद्धा पाठिंबा देण्यात आला.
जिल्हा अधिकारी भेटले, पण त्यानंतर जे सरकारमधले जे मुख्य जे आहे, कृषी मंत्र्यांनी इथे यायला पाहिजे होतं, 5 दिवस झाले आहे.
त्यांनी स्वतः भाऊंची भेट घेतली, त्यांचे मनपूर्वक आभार. स्वाभिमानी लिंगायत संघटना महाराष्ट्र राज्य नांदेडचे अध्यक्ष जिल्हा नांदेड यांनी सुद्धा गणेश पाटील हांडे स्वतः आले, त्यांनी पाठिंबा दिला, त्यांच्याही त्यांच्या सहकाऱ्यांचे
बच्चूभाऊची हालत सध्या गंभीर म्हणजे झाली आहे, तब्येत ठीक नाही आहे. अशा वेळी सरकार मात्र या आंदोलनाकडे गंभीरतेनं लक्ष देत नाही, यावर तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, घाबरत नाही, वाघाच्या बछड्यात जायला घाबरते.
मनपूर्वक आभार. असंघटित परिचारिका महासंघ अमरावती शहर यांच्या महिला भगिनी या ठिकाणी स्वतः आल्या, भाऊंची भेट घेतली आणि पाठिंबा दिला, त्यांचे सुद्धा मनपूर्वक आभार.
हे काय प्लॅनिंग करून आंदोलन नाही ना, हे नैसर्गिक आंदोलन उभं राहिले. मग भीती वाटते यायला. बिनलाजे झालेत, नकटे झालेत, सरकार नकटं झालंय, नाक राहिलेलं नाही.
दिव्यांग चेतना परिषद महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य राजेंद्र दादा वानखडे या सुद्धा आले, भाऊंची भेट घेतली, पाठिंब्याचे पत्र दिलं, त्यांचे मनपूर्वक आभार.
भूलतापा दिल्यात ना कर्जमाफीच्या, आता काय येऊन बोलणार आहेत? अरे बोलूच नका. कलेक्टर कशाला पाठवताय, SP कशाला पाठवताय? तुम्ही सत्तेत आलातच त्याच्यात. नरेंद्र मोदी म्हटले होते की काँग्रेसला 60 वर्ष दिले, मला 60 महिने द्या.
या सर्व संघटना ज्या मोठ्या प्रमाणात इथे येतात, त्यांचे अध्यक्ष पदाधिकारी यांनी भाऊंना पाठिंबा दिला, स्वतः पत्र त्यांनी त्यांचे सर्वांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
शेतकऱ्यांनाच म्हणले होते ना. पुन्हा तिथं बुलेट घालायचं काम केलं, 2000 शेतकरी मारायचं काम केलं. शेतकऱ्यांना इजी घेऊ नका. शेतकऱ्यांचं अस्तित्व जर जागं झालं ना तर या ठिकाणी जन उठाव आल्याशिवाय राहणार नाही आणि मग पाळताभुई होईल.
मूर्तिजापूर मतदारसंघाचे तत्कालीन प्रकाश मोठे गावकरी या ठिकाणी आलेले आहेत.
उद्योगपतींचं लाखो करोडो रुपये जे कर्ज आहे ते माफ करतात, पण शेतकऱ्यांचं कर्ज सरकार माफ करत नाही,
त्या गावकऱ्यांनी पाठिंबा दिला, त्यांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
मग हे उद्योगपत्यांचं सरकार आहे, अंबानी अडाणीचं सरकार आहे.
हे लोकांना का कळत नाही?
शेतकरी संघर्ष समिती मूर्तिजापूर, शेतकरी संघर्ष समिती मूर्तिजापूर मिलिंद गावंडे या ठिकाणी आले, त्यांचे सहकारी सुद्धा आलेले आहेत.
लोकांना कळेल आणि म्हणूनच हे आंदोलन वाढत चाललंय. आमच्या देशात आणि राज्यात मी शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान करतो की जवळपास 60-70 कोटी रुपये कुंभमेळ्यावर खर्च केले जाणार आहेत.
त्या सर्वांचं मनपूर्वक आभार.
सामाजिक न्याय विभागाचे 29,000 कोटी वर्षाला भेटतात, त्यातले 14,000 कोटी वर्षाला आता ते वळवणार आहेत लाडली बहीण योजनेला.
यानंतर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या आंदोलनं संपन्न झाली. उमरखेड, शिर्डी, आर्णी, अचलपूर, चांदवड, जिल्हा
नाशिकच्या कुंभमेळ्यात सुद्धा खर्च होणार आहे
70 कोटीच्या आसपास आकडा आहे आणि संविधानात तरतूद नाही, कुंभमेळा मंत्री सुद्धा काढलाय.
नाशिक, अकोला, नाशिक, परभणी येथे मुंडन आंदोलन, चांदूर बाजार प्रहार महिला शाखेच्या वतीनं मोठं भव्य
अरे पण शेतकऱ्याची अशी अवस्था झाली. शेतकरी पण हिंदूच आहे ना, शेतकरी पण
बिलकुल.
आंदोलन, चक्काजाम आंदोलन येथे संपन्न झालं.
मराठाच आहे, शेतकरी पण ओबीसी आहे, शेतकरी पण बहुजन आहे, इथला मजूर दलित आहे.
अर्थविपन्न आंदोलन जवळगाव येथे संपन्न झालं. पोस्टर जाळले गेले कलेक्टर ऑफिस समोर अमरावती शहर शाखेच्या वतीने.
या सगळ्या गोष्टीमध्ये अवेअरनेस आला पाहिजे आणि गांभीर्य आलं पाहिजे ते या आंदोलनाच्या
SDO कार्यालयात ठिय्या
काय
माध्यमातून.
आंदोलन आयोजन सुरू आहे उमरखेड, जिल्हा नागपूर.
सांगाल आता या आंदोलनाचा कितपत सरकारवर परिणाम होईल?
नाही, परिणाम होईल, 100% परिणाम होईल.
पालकमंत्री बावनकुळे यांच्या मतदारसंघात मौदा या ठिकाणी मौदा तहसील समोर ठिय्या आंदोलन सुरू आहे.
परिणाम होतोय म्हणूनच त्या ठिकाणी लोकांचा प्रतिसाद बी वाढतोय.
अजूनही ते आंदोलन सुरू आहे.
आमच्यासारखे सगळे लढाऊ लोक निस्वार्थपणे या आंदोलनात उभा राहत आहेत आणि त्यांना जर जनउठाव उभा राहू द्यायचा नसेल तर आंदोलनाची गांभीर्याने दखल घ्यावं लागेल.
मोझरी बायपासवर चक्काजाम आजकाल संपन्न झाला. नाशिक विभागीय कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. घंटानाद आंदोलन बार्शी जिल्हा सोलापूर येथे संपन्न झालं.
कारण आमदार खासदारापेक्षा, मंत्र्यापेक्षा, सत्तेपेक्षा आंदोलनाची ताकद खूप मोठी असते आणि त्यातली त्या शेतकऱ्याच्या आंदोलनाच्या ताकद खूप मोठी असते.
रास्ता रोका आंदोलन सातारा ते पुणे रस्त्यावर झालं आणि धामणगाव रेल्वेचे नुकतंच आत्ताच माहितीनुसार धामणगाव रेल्वे या ठिकाणी
रोमणं आहे, मराठवाड्यात रोमणं म्हणतात,
बिलकुल.
बाजारपेठ मोटरसायकल बंद पाडण्यात आली.
ते रोमणं जर घेतलं हातात तर मग कुणाची गय नाही.
तसेच शास्त्री चौक येथे चक्का जाम करण्यात आला.
पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा आले नाही, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहे, त्यांच्याच जिल्ह्यामध्ये हे आंदोलन होत आहे.
या सर्व प्रहारच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक कौतुक आणि त्यांचे खूप आभार.
सगळ्यात जास्त आत्महत्या विदर्भात होतात आणि विरोधात होते त्यावेळेस बावनकुळे शेतकऱ्यावर भाषण करत होते.
या जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी श्री आशिष येरेकर या ठिकाणी आलेले, जिल्हाधिकारी साहेब आशिष येरेकर या ठिकाणी आलेले.
आता ते शेतकऱ्यावर भाषण करत नाहीत. जमिनी कशा उद्योगपत्याच्या घशात घालता येतील महसूल मंत्र्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या, त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालले आहेत. दुर्दैव आहे की असा पालकमंत्री या ठिकाणी भेटलाय की 5 दिवस झालं या आंदोलनाला भेट द्यायला येत नाही.
या अन्नत्याग आंदोलनाला
किती किलोमीटर आहे?
कल्लोडीच्या स्मशानभूमीमध्ये चादर आंदोलन करण्यात येत आहे.
100 किलोमीटर घर नाही. आम्ही 500 किलोमीटर अंतरावरून या आंदोलनाला भेट द्यायला येतो.
कल्लोडी येथे स्मशानभूमीमध्ये चादर आंदोलन करण्यात येत आहे.
100 किलोमीटरहून पालकमंत्री येऊ शकत नाही. लाज वाटते शेतकऱ्यात यायला.
त्यामध्ये कल्लोडी, अलमपूर,
आमचा वास येतो, अपंगाचा दिव्यांगाचा वास येतो बावनकुळेला, दलितांचा वास येतो.
रणबीरपूर, गडपापूर, रायखेड, कारंजा, बहिरम, बोदड गाव
काय होतं काय? एवढे मनुवादी झालात, एवढे असणारे तुम्ही आमच्यासोबत एक सरकारच्या स्तरावरची अस्पृश्यता पाळता शेतकऱ्यांशी.
दुर्दैव आहे. आणि या ठिकाणी येत नाही पालकमंत्री.
दीपक केदारांचं काय पवित्र असणार आता?
नाही, आम्ही सुरुवातीपासून आक्रमक लढतो. एक तर पॅन्थर आहे, उपोषणावर माझा विश्वास नाही. आमचं आजपर्यंत स्टाईल धरठोकची राहिलेली आहे, त्याच्यामुळं कायदा हातात नाही म्हणतायत त्याला, पण
कायदा हातात घेऊन. धरठोक म्हटलं कायदा आला बाबासाहेबांचा.
कायदा शेवटी काय आहे की एका लिमिट पर्यंत गेल्यावर एखाद्या आया बहिणीवर जर अत्याचार होतोय तर तिथं आम्ही बघत बसणार नाही ना. शेतकरी मरायला लागलाय, मजूर मरायला लागलाय आणि या गेंड्याच्या कातडीला काहीच होत नाही. त्याच्यामुळे आक्रमक भूमिकेमध्ये येणाऱ्या काळात आम्ही उतरू.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आक्रमक भूमिकेमध्ये उतरू असं ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ केदार यांनी इशारा दिलेला आहे. तर नक्कीच गेली 8 जून पासून बच्चूभाऊ कडू हे अन्नत्याग आंदोलन करत आहे, पण सरकारच्या कानावर अजूनही जू रेंगलेली नाही आहे. जर हे जसं जसं आंदोलन वाढत जाईल तसं तसं सरकारवर सुद्धा प्रेशर येईल, पण मात्र आंदोलनावर लवकर तोडगा काढण्यासाठी या ठिकाणी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भेट दिली पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या ठिकाणी यायला पाहिजे, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन बच्चूभाऊ कडू बसलेले आहे. म्हणूनच महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात जे आहे या आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळत आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.
चला.